जरा फिरमान वाघ माझा लय भारी स्वाग तुझ्या लव्वर.
ओके मित्रांनो, आपण आले मोबाईलच्या स्क्रीनवरती. टायटल थंबनेल बघून समजा एकदम जबरदस्त आजचा व्हिडिओ केला आहे. मित्रांनो, रंगपंचमी ते लवकरच येत आहे, त्यामुळे व्हिडिओ बनलेला आहे. ओके, जबरदस्त केलं आहे. बीटमार्क आणि सेक्युरिटी इम्पोर्टिंग करून घ्या आणि इम्पोर्ट करायला प्रॉब्लेम येत असेल तर मॅक्सिममचा तुम्ही यूज करू शकता आणि त्याच्यावरती व्हिडिओ हवा असेल तर कमेंट करा आणि आजच्या व्हिडिओला देखील कमेंट झालं पाहिजे. कट्टर असेल तर कमेंट करा, नंतर कट्टर नसेल तुम्ही काय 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 जण काय करता माहिती आहे का, मटेरियल उचलतात डेमो बघून आणि जातात नंतर म्हणतात आता मला मटेरियल डाऊन करता येत नाही, असं तुम्ही करतायचं. तसं करायचं नाही मित्रांनो, कट्टर राहायचं, कट्टर बघा हे लास्टपर्यंत व्हिडिओ बघा, कारण का समजून जाईल. ओके, आणि व्हिडिओला छान कमेंट करून टाका. आणि आजचा जे ओपन करून घ्यायचं आहे बीटमार्क प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचा आहे. आता तुम्ही म्हणशील अशा प्रकारे काय दिसत झालं. आता मी सगळं ग्रुपला हाईड केलेत आणि आजचा व्हिडिओ जो आहे ते मुली आणि बॉयज आणि गर्ल्स आहे ते बनवू शकता. ओके, काय अडचण नाही, जबरदस्त केलं. ओके, आता तुम्हाला इथं जे दिसणार नाही ग्रुप लेअर, कारण का मी इथं हाईड केले, त्याच्या डोळ्याचे दिसत आहेत. ओके, इथं ऑन करून घ्यायचे म्हणजे दिसायला लागतील. ओके, आता मी इथं ही करतो. ओके, तर ही अशा पण दिसून जाईल. आता हा फॉन्ट आहे ते मित्रांनो ऑलरेडी मशीन्स आहेत. ओके, फॉन्ट ॲड करायची काही गरज नाही, मी ऑलरेडी तुम्हाला सगळं लावून दिलेलं आहे. ओके, बघू शकता तुमच्यासाठी असं मी ऑलरेडी सगळं लावून देत असतो आणि तुम्ही कमेंट करत नाही. ओके, एक छान कमेंट करा. तुम्ही कमेंट केलं मित्रांनो आम्हाला समाधान वाटतं. ओके, तुम्ही कमेंट केल्यावर आम्हाला ते देखील वाटतं कोणतरी आपले व्हिडिओ बनवायला लागले. आम्ही पुढचा व्हिडिओ ॲक्टर टू बनवायसाठी आपण म्हणजे ही होते. ओके, तर आयडिया येते. ओके, तर भविष्यात आपण केलेलं आहे अशा प्रकारे. आता काय करायचं आहे की तुम्हाला एक नंबरच्या ग्रुपवरती क्लिक करायचं आहे, एडिट ग्रुपमध्ये जायचं आहे. ओके, आता तुम्हाला काय करायचं आहे, आता अशा प्रकारे मी तुम्हाला लावून दिलं असेल. काय करायचं आहे, आता प्लस मीडियामध्ये जायचं, मटेरियलचा फोटो म्हणजे तुम्ही इन्स्टावरलीच फोटो घेतले काय अडचण नाही. हा फोटो घेतो. ओके, इथं लास्टपर्यंत वाढवून घेतल्यानंतर खाली घ्यायचं. ओके, खाली घेतल्यानंतर तुमचं ते पेज दाखवायचं आहे. ओके, इथं अशा प्रकारे प्रॉपर ॲड करा आणि तुमचं तर अशा प्रकारे करायचं नाही. ओके, मग चांगला दिसणार. प्रॉपर यात ॲड करायचं आहे. अशा प्रकारे फेस देखील आपण ॲड करून घ्यायचं आहे. ओके, इकडं अशा प्रकारे करू नका, प्रॉपर ॲड करा. ओके, केल्यानंतर बघू शकता अशा प्रकारे तुम्हाला जबरदस्त तुमचा लुक दिसून जाईल. तुम्हाला नंतर सांगणार आहे. मी अशा प्रकारे चारही ग्रुप मित्रांनो एडिट करून घेतो. अजूनही मित्रांनो तुम्हाला लाईक सबस्क्राईब केल्यानंतर पटकन करून करा यार. ओके, अशा प्रकारे करून टाका इथं. आणि तुम्हाला अशा प्रकारे बघू शकता किती छान दिसतंय फोटोमुळे. ओके, तर तुमचा असा फोटो हे करायचा नसेल तर तुम्ही इथं या व्हिडिओवरती क्लिक करून इथं रोटेशनवरती जा आणि तुम्ही इकडं रोटेशन करू शकता. ओके, तर तुम्हाला अडचण येत असेल तर करा. ओके, छान अशा प्रकारे जबरदस्त मी इथं चारही ग्रुप मित्रांनो अशा प्रकारे पटापट ते एडिट करून घेतो. ओके, तुम्ही देखील करून घ्या. ओके मित्रांनो, प्रॉपर ॲड करून घेतलेला बघू शकता अशा प्रकारे. आणि मित्रांनो डेमोमध्ये वेगळा दाखवला असेल. ओके, थोडा इमेजेस मी ॲड घेतले नाही, मटेरियल घेतलं नाही आपलं. ओके, इमेजेस थोडे वेगळे दिसतील डेमोमध्ये आणि इथं एडिट करताना. ओके, काय समजून घ्या. ओके, तर अशा प्रकारे दिसून जाईल. आता तुम्हाला काय करायचं आहे, इथं यायचं आहे, बघू शकता इथं आपण ग्रुपवरती क्लिक करायचं आहे. इथे तुम्हाला बॉर्डर स्ट्रोक ओपन करून स्ट्रोक इथे यायचं आहे. आता बघू शकता तुमचं मित्रांनो, तुमचा आता फोटो कुठला कलर आहे ते तुम्ही इथं लावू शकता. फॉर एक्झाम्पल व्हाईट लावलेलं आहे ते मी लाल देखील करू शकतो किंवा पिवळा देखील करू शकतो, कुठलाही करू शकतो. ओके, आपल्या फोटोचं बॅकग्राऊंड मित्रांनो कुठला आहे ते बघू शकता. तर मी इथं पिवळा देखील करू शकतो. आता मी ते पिवळा करणार आहे. ओके, ते पिवळा केल्यानंतर इथे 15 ठेवल्यानंतर इथं पिवळा करतो. ओके, इथे पिवळा केल्यानंतर ॲट्रॅक्टिव्ह अजून थोडा आपला व्हिडिओ दिसेल. ओके, तर तुम्ही तुमच्या अशा प्रकारे हिशोबाने करून टाका. ओके, आता काय करायचं, इथं पुढे यायचं आहे. पुढे आल्यानंतर डबल बीट दिसेल, थोडं झूम करा. ओके, इथं डबल बीट दिसल्यानंतर पटापट ते आपले इमेजेस आहेत ते ॲड करून घ्या. मी हा इमेज ॲड करतो. ओके, 3 डॉट बिल कंपोजिशनवरती क्लिक करतो आणि प्रॉपर इथं मुवमध्ये जाऊन सेट करून द्यायचं. एक्स्ट्रा काय असेल ते कट करा. आणि पुढचा फोटो बघू शकता कोणता आहे, तर कोणताही मी घेतो. ओके, तर हाच घेतो. आता काय करा, डेमोमध्ये वेगळा असेल. ओके, तर तुम्ही समजून घ्या. इथं प्रॉपर ॲड करा आणि यांनाच ओळखता का मला कमेंट करून नक्की सांगा. मी देखील यांची मालिका बघतो. ओके, तर तेवढंच ही टाईमपास. ओके, तर बघू शकता. आणि आवाज चढ उतार ते सांगा आणि तुम्ही कट्टर आहे का सांगा, कट्टर आपल्याला कट्टर पाहिलं आहे. ओके, बघू शकता अशा प्रकारे. आणि HP भाऊ कोणता आला तर काय अडचण नाही, तुम्ही जर कमेंट करताय सर तुमचं काय नाद विषय हार्ड आहे. ओके, तर बघू शकता अशा प्रकारे प्रॉपर आपण ॲड केलेलं आहे. आता काय करायचं तुम्हाला बघू शकता, इथे येते प्लसवरती मीडियामध्ये जायचं आहे, मी व्हिडिओ द्यायचा, व्हिडिओ ॲड करायचा आहे. ओके मित्रांनो, आपण व्हिडिओ घेतलेला आहे. इथं थोडं लेंथ तिथं वाढवूया. ओके, व्हिडिओ घेतल्यानंतर इथं व्हिडिओला लॉंग पीस करून बॅकग्राऊंडला ॲड करा, इफेक्ट कोणता देऊ नका. ओके, याला लॉंग पीस फक्त बॅकग्राऊंडला ॲड करा. इथे तुम्हाला कमी पडत असेल पार्टवरती क्लिक करा, या पार्टवरती क्लिक करा आणि इथं टाईमलाईनवरती जाऊन थोडं टाईमलाईन वाढवा, इथे एक्स्ट्रा कट करा. ओके, म्युझिक ब्युझिक काय नाही याला. ओके, आता इथं इफेक्ट मित्रांनो चेंजेस आहेत, व्हिडिओ एंडपर्यंत बघा. आता इथं बघायचं आहे, इथं आपण बीटपाशी यायचं आहे आपल्या डबल बीटपाशी. आता काय करायचं, तुम्हाला 2 मिनिटाचा व्हिडिओ दिला असेल तो ॲड करा. ओके, अशा प्रकारे ॲड करा. त्यावरती क्लिक करून इथं बिल्डिंग ऑपोजिटमध्ये लाईटरवरून निलोड इफेक्ट द्या. ओके, आणि तोच इफेक्ट कॉपी करा, म्हणजे व्हिडिओला एक ॲट्रॅक्टिव्ह दिसेल. तिन्ही बीटमध्ये पेस्ट मारून टाका. ओके, पेस्ट मारल्यानंतर इन्स्टा यूट्यूब काय लोगो असेल लावून टाका. बॅग यायचं आहे, 21 बॅग आहे. ओके, सिकीपेट पॅक ओपन करून घ्या. ओपन केल्यानंतर आता तुम्हाला इथं इफेक्ट मी सांगणार आहे. ओके, तर जस्ट कुठला बघू शकता, हा एक सोडायचा.
ओके, 2 नंबरचा इफेक्ट कॉपी करून घ्या. 2 नंबरचा इफेक्ट कॉपी केल्यानंतर जस्ट व्हिडिओमध्ये या. व्हिडिओमध्ये आल्यानंतर थोडा इफेक्ट चेंजेस केला, तिथं एक इफेक्ट दुसरा झाला, गेट मारलेला आहे. ओके, तुम्हाला 4 दिसत. ओके, आता काय करायचं आहे, पटकन लाईक सबस्क्राईब करा. ओके, नवीन असाल तर आपल्या चॅनलवरती. ओके, तर आता काय करायचं, आपल्या लास्टला 3 फोटो आहेत, त्याला पेस्ट करायचं. चेंजेस बघू शकता, हे खालचे 2 आहेत ते काढून टाकायचे आहेत आणि इथला हा एक काढून टाकायचा. ओके, तर हाच इफेक्ट कॉपी करून तिन्ही आपल्या फोटोला जबरदस्त पेस्ट मारून टाकायचे. विषय हार्ड पद्धतीने. ओके, परत नाही बॅग या. आता इथं महत्त्वाचं आहे बघा. ओके, एक नंबरचा इफेक्ट कॉपी करा. ओके, कॉपी केल्यानंतर जस्ट व्हिडिओमध्ये या. ओके, व्हिडिओमध्ये आल्यानंतर बघू शकता अशा प्रकारे दिसून जाईल. आता काय करायचं आहे आपल्याला, सर्वात आधी इथं खालचं ग्रुपवरती क्लिक करायचं, एडिट ग्रुपवरती जायचं. इथं लाल तुम्हाला PNG दिसत असेल म्हणजे टेक्स्ट, त्याला तो इफेक्ट पेस्ट करायचं मोठ्या याला तेवढंच. ओके, त्या मोठ्याला तेवढंच पेस्ट करा आणि त्या बारकी छोट्या बघू शकता इथं त्याला पेस्ट दुसरा इफेक्ट आहे. ओके, तर तुम्ही त्याला पेस्ट करू नका. मी चारही ग्रुपला अशा प्रकारे पेस्ट करून घेतो, तुम्ही देखील करून घ्या. ओके, पेस्ट करून झाल्यानंतर बॅक या. बॅक आल्यानंतर बॅक येतो. ओके, एक वेळेस बॅक आल्यानंतर आपल्याला काय करायचं, सर्वात लास्ट मित्रांनो इफेक्ट आहे तो कॉपी करा. ओके, कॉपी केल्यानंतर तिथं चेंजेस बघा. ओके, तर व्हिडिओमध्ये येतो. परत तिथंच ग्रुप एडिट ग्रुपवरती जायचं आहे आणि तुम्हाला त्या छोटे पेनजीला ॲड पेस्ट म्हणून टाकायचं आणि त्यातलं बघू शकता तुम्ही ते कलर अशा प्रकारे ठेवू शकता. ओके, तर तुम्हाला एक वेळेस बॅक येऊन द्यावतो, तुम्हाला अशा प्रकारे दिसून जाईल, तुम्ही ठेवू शकता. मी डेमोमध्ये काय अशा प्रकारे ठेवलेलं नाही, मी हा हाईड करून घेतो. ओके, तर हाईड करून हाच कॉपी करणार आहे. कॉपी केल्यानंतर प्रत्येक ग्रुप लेअरला मी पेस्ट करून घेतो. ओके, त्या छोटे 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 पेनजीला मी पेस्ट करून घेतो, तुम्ही देखील करून घ्या. ओके मित्रांनो, एवढं सगळं झाल्यानंतर व्हिडिओ कंप्लीट झालं. एक्सपोर्टवरती क्लिक करायचं आणि इथं एक्सपोर्टवरती क्लिक करून आपला व्हिडिओ आपल्या गॅलरीमध्ये एक्सपोर्टिंग करण्यात इथं बघू शकता, इथं अशा प्रकारे करायचं आणि आपला व्हिडिओ आपल्या गॅलरीमध्ये एक्सपोर्ट करण्यास सुरू करा. मित्रांनो, नेक्स्ट व्हिडिओ कुठला हवा ते कमेंट करा. तो बाकी तो चॅनल बघत राहतो, पण प्रो पण तो पण जय हिंद, जय महाराष्ट्र.